MAHA PRAPANCHच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आजचा व्हिडिओ अजिबात चुकवू नका. आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला पूर्ण कल्पना येईल की शरद पवार आणि त्यांचे अनुयायी यांनी कशा प्रकारे महाराष्ट्र लुटून खाल्लेला आहे, हे कशा प्रकारे लोकांची फसवणूक करतात, इतरांचे साखर कारखाने स्वतःच्या नावावर करवून घेण्यासाठीची यांची नेमकी मोडस ऑपरेंडी काय आहे आणि कशा प्रकारे कोट्या शेकडो कोटी रुपयांचे कारखाने आणि जमिनी हे गिळंकृत करतात. या अगोदर शरद पवार यांनी देखील असे बरेच कारनामे केलेले आहेत आणि आता त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांचा नातू सुद्धा चालतोय आणि jayant paatil हे सुद्धा साहेबांच्याच तालमीमध्ये तयार झालेले आहे, हे त्यांनी त्यांच्या प्रतापांवरून पुन्हा एकदा सिद्ध केलेलं आहे. पण gopichnd padalkar यांनी jayant paatil यांची चांगलीच पोलखोल केलेली आहे. विधानसभेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू असताना gopichnd padalkar यांना पत्रकारांनी जयंतराव पाटील यांच्या बाबतीमध्ये काही प्रश्न विचारले. त्यावर उत्तर देत असताना पडळकरांनी जयंतराव पाटील यांची अख्खी कुंडलीच बाहेर काढलेली आहे. सुरुवातीला अगोदर जयंतराव पाटील यांनी कसे कारखाने गिळंकृत केलेले आहेत जतमधले आणि सांगली परिसरामधले, हे जत हे एकदा पडळकरांकडूनच आपण ऐकून घेऊया. बघूया जे जयंतराव पाटील यांच्या बाबतीमध्ये पडळकर किती स्पष्टपणे पोलखोल करत बोललेले आहे. बघून घ्या हा व्हिडिओ.
अरे jayant paatil का चोर म्हणाल का मी चोरी केल्या? या जगात देशात असा कुठला चोर आहे का की मी चोरी केल्या मान्य करल, कबूल करल? हा तर दरोडेखोर आहे, हा तर अजिबातच मान्य करणार नाही. अरे हा एवढा घाणेरडा माणूस आहे, सभासदांचे कारखान्याने कवडीमोल दराने घेतले. जतचा सहकारी साखर कारखाना अडीचशे एकरामध्ये कारखाना आहे, पाच लाख रुपये गुंठ्याची जमीन आहे. जत शहराला लागून कधी पण तुम्ही या, नुसत्या चाळीस कोटीत घेतला. सांगा ना, आता ते फिटला असेल ते कारखाना परत दे सभासदांना. अडीचशे एकराच्या जमिनीची व्हॅल्युएशन ह्याचा गुन्हा दाखल झाला पाहिजे ना, चौकशी झाली पाहिजे याची. सर्वोदय सहकारी साखर कारखाना संभाजी पवार आप्पांचा, त्याला असा ढापला. आता आमच्या माणगंगा आटपाडी सहकारी साखर कारखान्याने विक्रीची प्रोसेस सुरू केली होती, देवाभाऊंना सांगितलं होती, थांबलंय प्रकरण. दोनशे सत्तावीस एकर जमीन आहे, आमच्याकडचा कारखाना शंभर पन्नास एकरात नाही, दोनशे सत्तावीस एकर जमीन, पाच लाख रुपये दरान पैसे झाले किती बघा. तिथं एक आटपाडीला सुतगिरणी होती, ती विकली मध्यवर्ती बँकेनं, चाळीस कोटी लिलावाची किंमत ठरली, जाहिरात दिली चाळीस कोटी हे लिलावाची कमीत कमी किंमत आहे. आता चाळीस कोटीच्या पुढे विकायला पाहिजे का आत? ह्यांनी विकली अकरा कोटीला, अकरा कोटीला विकली. दस्त होताना अकरा कोटीची स्टॅम्प ड्युटी भरायला पाहिजे का नाही? नव्याण्णव कोटीची भरली, कारण अधिकारी म्हटला की ही सरकारी व्हॅल्युएशन नव्याण्णव कोटी रुपये, शंभर कोटी रुपये, साडेसहा कोटी रुपये भरा.
अकरा कोटीची सुतगिरणी साडेसहा कोटी रुपये स्टॅम्प ड्युटी. क्लिअर कट आहे की इथं भ्रष्टाचार झाला. ह्याच्या पुढे जाऊन दोनशे कोटीला त्याची जमीन विकली सुतगिरणीची. सरकारचं चोवीस कोटी घेतलेलं तसंच बुडवलं, दहाच लाख रुपये भरलं. सरकार तर पैसे भरायचे, ह्या अधिकाऱ्यांनी त्याला एनओसी देऊन टाकली. आता महाकाली साखर कारखान्याचा लिलाव काढायची प्रक्रिया सुरू होती त्यांची. तो कारखाना आहे दोनशे ऐंशी एकरात, त्याच्यावरती कर्ज आहे एकशे चाळीस कोटी. बँकेनं त्या कारखान्याला जमीन विक्रीला परवानगी दिली आहे. जमीन विक्रीचा दर काढलाय पस्तीस लाख रुपये गुंठा. आता एकशे चाळीस कोटी फेडायला वीस एकर विकलं, एकशे चाळीस फेटून परत चाळीस शिल्लक राहतात कारखान्याकडे. jayant paatil म्हणते नाही, विकायचं नाही, बंद पाडायचं, मीच घेणार.
तर मित्रांनो, जयंतराव पाटील यांनी हजारो कोटी रुपये किंमत असलेले कारखाने आणि त्या जमिनी अगदी कवडीमोल भावामध्ये विकत घेतल्या. बरं, विकत घेत असताना जी लिलावाची प्रक्रिया होती ती त्यांनी पूर्ण केली, मात्र लिलावामध्ये जे पैसे भरायचे होते ते पैसेच भरले नाही. चाळीस कोटीच्या जागी फक्त अकरा कोटी रुपये भरले आणि शासनाची सुद्धा फसवणूक केलेली आहे. शिखर बँक घोटाळे असो किंवा अनेक बँकांचे घोटाळे असो, पतसंस्थांचे घोटाळे असो, याकडून आपल्या नावावर, आपल्या नातेवाईकांच्या नावावर शेकडो कोटी रुपयांचं कर्ज काढायचं, त्यानंतर ती बँक, ती पतसंस्था दिवाळखोरीत घोषित करून टाकायची, ते कर्ज पचवायचं. म्हणजेच काय, हा घोटाळाच आहे, सरळ सरळ घोटाळा. baramati ॲग्रोचा घोटाळा देखील असाच झालेला आहे. शिखर बँक अशीच बुडवण्यात आलेली आहे. शरद पवार यांनी या अगोदर असे अनेक उद्योग केलेले आहेत. यातलं एक नाव म्हणजे रयत शिक्षण संस्था. मित्रांनो, तुम्हाला कदाचित कल्पना नसेल किंवा माहीत नसेल, रयत शिक्षण संस्था ही कर्मवीर भाऊराव पाटील यांची, त्यांनी सुरू केलेली ही संस्था. त्यानंतर शरद पवार या संस्थेवर सदस्य म्हणून आले. सदस्याचे नंतर ते एक एक पद वर चढत गेले आणि एक दिवस भाऊराव पाटील यांनाच त्यांच्याच संस्थेमधून काढून टाकलं आणि कायमस्वरूपी शरद पवार हे त्या संस्थेचे अध्यक्ष बनले. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी जेव्हा ही संस्था चालू चालवत होते तेव्हा या संस्थेच्या संघटनात्मक गोष्टींमध्ये एका बाबीचा उल्लेख होता, तो म्हणजे या संस्थेचा जो अध्यक्ष असेल तो राज्याचा मुख्यमंत्री असेल. पवार जेव्हा मुख्यमंत्री बनलेले होते तेव्हाच ते रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष बनले आणि मग त्यांनी संस्थेत संस्थेतल्या काही लोकांना आपल्या बाजूला वळवून कायमस्वरूपी अध्यक्षपद स्वतःच्या नावावर करून घेतलेलं आहे. रयत शिक्षण संस्थाच काय, कुठलीच शिक्षण संस्था किंवा साखर कारखाना यांनी स्वतः निर्माण केलेला नाहीये. शरद पवार यांनी आतापर्यंत फक्त ढापाढापीचेच उद्योग केलेले आहेत आणि आता त्याच वळणावर त्यांचा नातू देखील आहे.
jayant paatil सुद्धा आहेत. न जाणो यांच्या गटामधले आणखी असे किती नेते आहेत ज्यांनी शेकडो कोटी रुपये असेच गिळंकृत केलेले आहेत. इतरांचे उद्योगधंदे, साखर कारखाने, पतसंस्था स्वतःच्या नावावर करून घेतलेल्या आहेत आणि एवढं सगळं करूनही हे लोक उजळ माथ्यानं फिरतात. devendra fadanvis यांनी मध्यस्थी केल्यामुळे एक साखर कारखाना वाचलाय बरं का, नाही तर तो सुद्धा हे विकत घेणार होते. दोनशे सत्तावीस एकर जमिनीमधला तो कारखाना, पडळकरांनी स्पष्टपणे ज्याचा उल्लेख केला आता तो तो सुद्धा यांना गिळंकृत करायचा होता. मात्र devendra fadanvis मध्ये आल्यामुळे आता यांना तो गिळता येत नाहीये. हे यांचं मुख्य दुखणं आहे. devendra fadanvis जेव्हा राज्याचे पुन्हा एकदा दुसऱ्यांदा मुख्य तिस तिसऱ्यांदा मध्ये एकदा झाले होते ना ते दोन दिवसांसाठीचे, हे जेव्हा तिसऱ्यांदा मुख्यमंत्री बनले तेव्हा jayant paatil यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमधून त्यांनी devendra fadanvis यांना विनंती केली की आमच्या जुन्या फाईल उकरून काढू नका, जुने आमचे जे घोटाळे आहेत ते बाहेर काढू नका, आमच्यावर कारवाई करू नका. याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ असा होतो की यांना मान्य आहे की यांनी या अगोदर भूतकाळामध्ये खूप घोटाळे केलेले आहेत आणि जर ते घोटाळे बाहेर आले, त्यावर कारवाई झाली तर पुढचं आयुष्य आपलं खडी फोडण्यामध्ये जाणार, याची यांना पूर्ण खात्री आहे. म्हणूनच ती पत्रकार परिषद घेऊन यांना वारंवार विनंती करावी लागली होती. हे इतरांवर टीका करतात की तुम्ही गंगा स्नान करून आले, तुम्ही तुमचे पाप धुवून आले का, तुमचे पाप मिटणार आहेत का गंगा स्नान केल्याने? अहो तुमचे घोटाळे मिटणार आहेत का? तुम्ही हे जे घोटाळ्यांचे पाप केलेले आहेत हे कशाला धुतले जाणार आहेत? तर हे जेव्हा तुमच्यावर तुमच्यासारख्यांवर जेव्हा कारवाई होईल तेव्हा. devendra fadanvis यांनी सांगितलेलं आहे कामात कसूर केला जाणार नाही, जे अधिकारी देखील कामात कुचराई करतील त्यांच्यावर सुद्धा कारवाईचा बडगा उचलला जाणार आहे आणि beed काही पोलिसांवर थेट कारवाई झालेली आहे निलंबनाची. मित्रांनो, devendra fadanvis हे कितीही जरी म्हणत असले की हमें बदले की नहीं बदलाव की राजनीती करनी है, तर मग बदलाव हाच आहे, हाच बदलाव आहे. गुन्हेगारांना शासन करणे हा बदलाव आहे आणि हा बदलाव व्हावा म्हणूनच जनतेनं यांना इतकं भक्कम मतदान केलं आणि इतक्या सुस्थितीमध्ये महायुतीला आणून ठेवलेलं आहे. आता या गोष्टीचा या लोकांनी पुरेपूर उपयोग घ्यावा आणि या सगळ्या घोटाळेबाजांचा बंदोबस्त करावा अशी यांच्याकडे तमाम महाराष्ट्राच्या जनतेची जी मागणी आहे ती मागणी यांनी लवकरात लवकर पूर्ण करावी अशी प्रभू श्रीरामाच्या चरणी आमची प्रार्थना. तुर्तास आजच्या व्हिडिओमधून फक्त एवढंच आम्हाला तुम्हाला जाणून द्यायचं होतं, दाखवून द्यायचं होतं की बघा शब गटामध्ये फक्त यांचे आधारवडच भ्रष्ट आहेत असं नाही आहे. म्हणजे यांच्या आधारवडानेच आतापर्यंत इतरांच्या संस्था आणि कारखाने स्वतःच्या नावावर केलेले आहेत असं नाही आहे. यांच्या पुढची फळी सुद्धा तशीच आहे.
रोहित पवार पासून जयंत पाटलांपर्यंत सगळे असेच आहे. निर्ढावलेपणाचा कळस म्हणजे supriya sule यांनी दोन हजार एकोणीसच्या आपल्या शपथपत्रामध्ये असं सांगितलं होतं की शेतीचं उत्पन्न शंभर कोटी आणि आता दोन हजार चोवीसच्या शपथपत्रामध्ये सांगितलेलं आहे की शेतीचं उत्पन्न शून्य. यांचं जर उत्पन्न शून्य तर मग लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरायला पाहिजे होता ना, तो पण नाही भरलेला यांनी. कसा भरतील ना? तीन चार टर्मच्या खासदार आहेत, पेन्शन पण मिळतीये जुनी, आधी ज्या खासदार होत्या त्याची पेन्शन मिळतीये आणि आता ज्या खासदार आहेत त्याचा भत्ता मिळतोय लाखो रुपयांमध्ये ही रक्कम. शरद पवार यांना तर अकरा बारा पेन्शन आहेत. यावर एक सविस्तर व्हिडिओ लवकरच बनवणार आहोत की कोणत्या नेत्याने आतापर्यंत किती पेन्शन उचललेली आहे आणि ही पेन्शन यांना देणं खरंच गरजेचं आहे का. मुख्य मुद्दा आहे, गंभीर मुद्दा आहे. यावर लवकरच एक व्हिडिओ आपण बनवूया मित्रांनो, तो व्हिडिओ सुद्धा आवर्जून बघा. तुर्तास इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. मित्रांनो, Maha Prapanch या यूट्यूब चॅनलची एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला प्रपंच परिवाराच्या योजनेला पाठबळ मिळेल, सहाय्य मिळेल. प्रपंच परिवारातर्फे आता आपण ज्येष्ठांसाठीच्या औषधांची जी गरज आहे ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहोत. तो एक उपक्रम आपण राबवतोय आणि सोबतच जूनपासून जे शालेय वर्ष सुरू होणार आहे त्यासाठी विद्यार्थ्यांच्या शालेय शिक्षणाच्या खर्चाचा जो बोजा त्यांच्या पालकांवर पडतो तो काही प्रमाणामध्ये कमी करण्याचा प्रयत्न करण्यासाठी आपण त्यांना आर्थिक सहाय्य पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. असे उपक्रम आपण आपल्या परिवाराच्या सदस्यांसाठी राबवत आहोत, तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवाराचे सदस्य बना. परिवाराचा सदस्य बनण्यासाठी तुम्हाला फक्त double eight double five zero double nine eight four three या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला व्हॉट्सअप करायचं आहे. आम्ही तुम्हाला परिवाराचे उपक्रम आणि सदस्य नोंदणी, संघटक नोंदणी याची सविस्तर माहिती पुरवू. मध्यंतरी आम्ही एक प्रश्न विचारलेला होता की आपण परिवाराचे सदस्य बनण्यासाठी नाममात्र काही शुल्क आकारेल का? यावर अनेक सदस्यांचं म्हणणं असं आहे की होय, हे केल्याशिवाय आपण आपले उपक्रम व्यवस्थितपणे राबवू शकणार नाही. आपल्याला मोठी यंत्रणा जर उभी करायची असेल तर यामध्ये सगळ्यांचाच हातभार असणं गरजेचं आहे. तेव्हा असा निर्णय घेण्यात आलेला आहे की प्रपंच परिवाराचे सदस्य बनण्यासाठी तुम्हाला ऐच्छिक योगदान द्यायचं आहे आर्थिक स्वरूपामध्ये. ते ऐच्छिक आहे, तुम्ही कितीही देऊ शकता, तुमच्यावर कुठलंही बंधन नाहीये. ज्याची जशी इच्छा त्याने तसं योगदान द्यावं. असं एकंदर आपण परिवार चालवणार आहोत, परिवाराचे उपक्रम चालवणार आहोत. नंबर स्क्रोलमध्ये सुद्धा आहे, स्क्रीनवर पण दाखवला आहे. Double eight double five zero double nine eight four three save करून घ्या प्रपंच परिवार या नावानं आणि आम्हाला व्हॉट्सअप करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियासाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच. हिंदू प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांचे पवित्र असे मूळ भजन, ज्या भजनामध्ये सेक्युलरिझमच्या नावाखाली, सर्व धर्म समभावाच्या नावाखाली अल्लाला सुद्धा जोडण्यात आलं. मात्र असं भ्रष्ट झालेलं भजन गाऊन प्रभू श्रीरामांची.